रामकृष्ण हरी माऊली, माझं नाव विठ्ठल सूर्यवंशी. Deva Marathi Vlog या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. चला आपण आता जाऊया मॉर्निंग वॉकला. आता थोडं थोडं असं उगवायला लागले, दिवस दिसायला लागला थोडा थोडासा. आज थोडंसं धुकाट पडले, बरेच दिवसात धुकाट पडले बरं का. 3 ते 4 दिवसात आज धुकाट पडले, धुकाट पडायला लागले. आणि हे दिसत असेल तुम्हाला आभाळ तिकडं गुलाबी गुलाबी व्हायला लागले, लाल लाल थोडंसं उठायला लागले आभाळ. आणि काही टू व्हीलर आल्या तर वाड्याला जाणार. आता सकाळचे 6:15 वाजून गेलेत आणि आता जाणार आहे मी शेडात. चला शेडात जाणार आहे डायरेक्ट वैरणीला, वैरण टाकायला मित्रांनो. आणि अशा पद्धतीनं तुम्हाला मी सकाळचा मॉर्निंगचा व्हिडिओ केला आज. बरेच लोक मला म्हणायचे तर की तुम्ही राहू नुकते इकडचे तिकडचे शेळ्यातले शेताचे व्हिडिओ पाठवता, जरासं तुमचं सकाळचं बी दिनचर्या दाखवत जावा. माझ्या बऱ्याच मित्रांची मला कमेंट होती की सकाळची दिनचर्या तुमची काय असते का नसते का, तुम्ही डायरेक्ट उठताना शेताच येता का, सकाळी काय करता ते मग आम्हाला कसं कळणार मित्रांनो. यासाठी माऊली आज सकाळचा व्हिडिओ बनवायला घेतला आहे मी. घरातल्या बी थोड्या हालचाल दाखवणार आज मी तुम्हाला. बघा शेकोट करून माणसं आमच्याकडे शेकते सकाळची रोज. हे आमच्या सूर्यवंशीवाडीचे जागृत माणूस आमचे वसंत भाऊ आणि आमचा पोपटमानचा गणेश.
बर केलाय व्हिडिओ केलाय.
सगळा मॉर्निंगचा जरा व्हिडिओ बनवतो का नाही? रोज जोडीदार माझं म्हणते तर तुमचं राव मॉर्निंगचा काही व्हिडिओ येत नाही, म्हणून मॉर्निंगचा व्हिडिओ बनवतो सकाळ सकाळ जाऊस. गावाकडची गुलाबी थंडी माणसाने दाखवायला पाहिजे की. आता पूर्ण फडफडलंय, उजडायला लागले. आता मला जाऊन शेडाचा दरवाजा उघडला पाहिजे जाऊन. शेळाची चावी बघा, अहो मित्रांनो चावी घेऊन आली शेडाची, तर जायचं शेड उघडायचं. अहो काय वसंत भाऊ निघाले आमच्या वाड्याला. अय कुणी का तोडाय असं नसतंय देवा, कुणी का असेल बघा, म्हणजे आता कुठं बघायचं.
कुठं बघायची
आजा कुणी केला? अरे का आजाला उठवत नाही का सकाळचं? 4 वाजता आला का? म्हणजे नाईटला जातो तासड मग हा, 8-4 असेल ना का? सकाळच्या 7:45 झाले ती. आणि हो काय बकऱ्याने आत्ताशी आणून पाला बांधलाय मी. आता हो बकरी यायला चालू झाली ते पाल्या खायला. अजून हो का तिथे एक बकरी उभा आहे. हो का ही झुजा खेळते ते. हो का ही उन्हाला, कवळ्या उन्हाला बकरी उभी राहिली ती. आणि आता येतील बघा बकरी खायला. मनी वाकून वाकून बघते आम्हाला का देणार ती. काल पाला टाकला होता त्यासनी परवा दिवशी. <clears throat> मिटिंगला जायचं होतं पाटणला म्हणून पाला आणून टाकला होता. आणि मिटिंगनं ज्या दिवशी आलो त्या दिवशी ते आबांचा व्हिडिओ बनवला होता मी संध्याकाळी. मी तिकडचा पाटणचा व्हिडिओ काय बनवला नाही. आता या बकऱ्याने पाला बांधलाय. मधीचं बकरं शेंब्याला आहे, त्या नाकात तेला चार ठेम सोडायला लागतील, तेव्हा ते कुठं सरळ होईल. बघा झुजा खेळायला लागली ती बकरी कशी बघा. मालकिनीला कोंबड्या सोडल्या ती, कोंबड्या इकडे तिकडे फाडफाडते ती, काय बाहेर गेले तर का काय कळेना झाले. बाहेर कोण नाही इथं वैरणीत. आता जातो घरी आणि व्हिडिओ पाठवतो एक. तुम्ही बघित असेल आता वातावरण असं क्लिअर कट झालंय सगळं. आता हे शाळाकडे निघाले घराकडे. आता म्हाताऱ्यांची म्हस घेऊन निघाल्या बघा आता बांधायला बाहेर. हे बघा, सकाळी आम्ही ती गोट्यातली जी घाणगुण काढली, बकऱ्यांचा पाला काटके पटके आणलेल्या सगळ्या इकडे काढल्या आणि इथं आणून जाळ्या टाकल्या आहे. जळत्यात आहे हळूहळू हळू जळत्यात आहे सगळं. जळून खाक करून टाकायचं, काय ठेवायचं नाही शिल्लक कुणाला. हे असं हलवलं का नाही म्हणजे चांगलं जळतंय, ओलं बी पेटून जातंय बघा, हे ओलं बी पेटतंय त्याच्यात सगळ्याचा भुरळा उसळतोय. मित्रांनो बघू शकता, सकाळचे 10:15 वाजले तर मी रानात आत्ताशी आलो. देवपूजा झाल्या मित्रांनो. तिला आमच्या दीदीची मम्मी आणि दीदी आमची दारात उभी राहिल्या आणि तिच्या स्वागताला आमचा बारक्या बघा कसा बाड्या आमचा मोबाईलवर बारक्या खेळत सारखा. नेहा उठल्या, बारक्याची आई बी उठल्या आणि दारात अशी अशी खूप अशी गर्दी, त्यांची आई गेलेली आहे तिकडं.
आले इकडं.
आणि दीदी आमची छान आणि सुंदर अशी मुंबईसून आलेली आहे. सकाळ सकाळी सरप्राईज गिफ्ट द्यायला आले, कुणालाच माहित नाही दीदी येणार आहे म्हणून.
ब्लॉग चांगला आहे, पाहुणं चांगलं, आपलं चांगलं आहे.
दीदी बसले, आमची नेहा आणि आमचा बारक्या आणि ही आमची दीदी. दीदी मुंबईसून आल्यापासून नेहा आणि बारक्या काय दीदीला सोडत नाही ती. अगं बारक्याकडे, बारक्याकडे बघ की बाळा.
मोबाईल भेटलाय दीदीचा.
हा. आणि दीदीचा मोबाईल घेऊन बारक्या गेम खेळत बसलाय. आणि इकडं युट्यूब स्टार आमची नेहा, नेहा विनोद सूर्यवंशी. आज विनोद सूर्यवंशीचा बड्डे आहे म्हणून बड्डेला गिफ्ट द्यायला आले आमची दीदी नानाला. अशा रीतीनं दीदी आमची आलेली आहे. आज संध्याकाळी पार्टी आहे, नाना पार्टी देणार आहे दीदी आल्याबद्दल. धुरळाच आहे संध्याकाळी सगळ्यांनी जेवायला आमच्या गच्चीवर. बघा, नेहा वाढदिवस असल्यामुळे लाजतीया.
अशी सुंदर अशी सकाळ झालेली आहे. दिवस असा खूप छान उगवलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी.